सर्व पत्रकार बांधवांना दीपावलीच्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना लाख लाख शुभेच्छा. यहाँ अभी डॉक्टर अभय शुक्ला सर, Kamakshi Bhate madam, Girish Bhave sir, Vivek Monteiro, Trishila madam, Shubham Baban और अन्य कार्यकर्ते भाई और बहनों, आता आपल्यासमोर जे डॉक्टर शुक्ला किंवा मॅडमने जे त्या तुमच्यासमोर ठेवलं किंवा संदीप यांनी, बबन यांनी तुमच्यासमोर ठेवलं, आज एक म्हण अशी आहे की गरिबाने आजारी पडणं याच्यासारखं पाप नाही. जो गरीब है वो अगर बीमार होता है तो सबसे ज़्यादा पाप वो है कि उसके पास पैसा नहीं. इसलिए मराठी में कहावत है की गरिबाने आजारी पडणं ह्याच्यासारखं पाप नाही. का तो तर गरिबांना जो पैसा लागतो तो पैसा नसल्यामुळे ते महापालिकेचे जे हॉस्पिटल आहे, मग जशी मेडिकल कॉलेज आहेत, इतर 17 मग छोटी मोठी हॉस्पिटल आहेत, कुपर आहे, राजावाडीसारखे हॉस्पिटल आहेत, बांद्रा भाभा वगैरे आहेत, तर त्या ठिकाणी लोक उपचारासाठी जात आहेत. अगर आपको भारत हिंदुस्तान अगर देखने का रहेगा कि हर एक कोने का जो डॉक्टर भाटिया मैडम ने वहाँ काम किया है वो केएम अस्पताल है कि पूरे हिंदुस्तान के, वो मणिपुर का हो, आंध्रा का हो या किधर का भी पेशेंट आपको उधर मिलेगा. हिंदुस्तान का आदमी कैसा है वो उधर मिलेगा. क्यों? एक विश्वास है कि मुंबई कॉर्पोरेशन जो अस्पताल चला रहा है उधर सेवा अच्छी मिलती है, मोफत मिलती है. लेकिन अभी सरकार का एक धोरण है कि सबको प्राइवेटाइजेशन कर दो, पीपीए करो. जब भी उन्होंने Bhabha hospital Bandra, MT Agarwal Mulund, Bhagwati hospital Borivali और दोनों कस्तूरबा हॉस्पिटल, ये 5 अस्पताल का कॉन्ट्रैक्ट पीपीए तत्व के ऊपर देने का उन्होंने फैसला किया. जब भी हमें मालूम हो गया कि ये कॉर्पोरेशन करना जा कर रही है वो खाजगीकरण, तर मग आमचा असा विचार आला की महापालिकेने पैसा खर्च करायचा तुमच्या आमच्या नागरिकांच्या खिशातून, आणि जर का त्याची गरजच नव्हती तर मग बांधायचा कशाला करोडो रुपये खर्च करून. तुम्ही जर भगवती हॉस्पिटल बोरिवलीला गेलात तर संपूर्ण मुंबईचे हॉस्पिटल मला माहिती आहेत आणि बीएमसीची मी सगळी हॉस्पिटल पाहतो, पण जे भगवती हॉस्पिटल जे बनवलेले आहे ते 5 स्टार हॉटेलसारखं बनवलेलं आहे. तुम्ही म्हणाल ते 5 स्टार हॉटेलसारखं का बनवलं? ते ह्याच्यासाठी बनवलं की ते हॉस्पिटल आज ना उद्या आम्हाला खाजगीच्या घशात घालायचं आहे आणि खाजगी जो घेणार करोडो रुपये खर्च करून जे बांधलेलं आता आहे, मी तुम्हाला सांगतो पत्रकार बांधवांना, तुम्ही भगवतीला आज उद्या जाऊन या.
फाईव्ह स्टार हॉटेलसारखं बांधलेलं आहे. तसं लीलावती पण हॉस्पिटल नाही आहे, नानावटी सुद्धा नाही आहे, हिंदुजा सुद्धा नाही आहे. मग ह्यांनी वेल प्लॅन केलेलं आहे की ते हॉस्पिटलचं आज ना उद्या खाजगीकरणाच्या खाजगीच्या घशात घालायचं आहे आणि म्हणून तो करोड रुपये खर्च केला. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही जर करदात्या नागरिकांच्या पैशातून हे जर सगळं बांधलं असाल, खर्च केला असाल, जर महापालिका तोट्यात आहे असं जर वाटत असेल तर ही बांधायची गरजच नव्हती. आज जो साधा केस पेपर जो 10 रुपयाला मिळतो महापालिकेमध्ये, शस्त्रक्रिया अगदी थोडक्या पैशामध्ये होत आहेत. जर उद्या ह्या खाजगी हॉस्पिटलला तुम्ही चला, तुम्ही जसलोकला चला, बायपास करायचा असेल तर जसलोकचा रेट वेगळा, लीलावतीचा वेगळा, नानावटीचा वेगळा आणि इतर प्रायव्हेट हॉस्पिटल जे आहेत त्यांचे वेगवेगळे रेट. म्हणजे कुठं बायपाससाठी इंजेक्शन जे असणार, जे काय गोळ्या औषधं असणार ते सेम लागतं. म्हणजे असं नाही की बाबा जसलोकला गेला की त्याला 1 फुटाचं इंजेक्शन देतात आणि छोट्या हॉस्पिटलला गेलात की 4 इंचाचं असं नाही आहे, तेवढाच खर्च. पण हे हॉस्पिटल त्या त्या हॉस्पिटलची किती त्याची इमेज आहे त्या हॉस्पिटलची हे बघून तिथं रेट ठरवले जातात. उद्या जर या महापालिकेमध्ये गरीबातला गरीब, जसं की आता 32 मॅटर्निटी होम आहे, आता या गिरगावला तर बाजूला गेला सूर्यकांत वगळ हॉस्पिटल मॅटर्निटी होम होतं, गिरगावचा सगळे पेशंट तिथं जात होते, ते नायरला पोचत नव्हते. आज अशा हॉस्पिटलची स्थिती त्या मॅटर्निटी होमची अशी झालेली आहे की गरीबातल्या गरीबाला ते जवळचं मॅटर्निटी होम होतं, आज ते कुठं राहिले नाही. आणि याचं कारण असं आहे की मॅटर्निटी होम बंद का पडली तर डॉक्टर नाही, हॉस्पिटल का बंद पडली तिथं मोठमोठ्या मशिनरी नाही. आणि ह्या नावाखाली जसे आता शुक्ला सर जसे म्हणाले की या मेडिकल कॉलेजमधून 1300 स्टुडंट म्हणजे डॉक्टर बनतायत, मग आपल्याकडे डॉक्टरांचा तुटवडा आहे का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. डॉक्टर भरपूर आहेत, पण ह्यांना सगळं त्या खाजगीकरणाला द्यायचं असल्यामुळे त्यांना शेड्यूल पोस्टवरती असलेल्या पदं भरायची नाहीत. मग ते डॉक्टर असतील, त्या नर्सेस असतील, ते वॉर्डबॉय असतील, हमाल असेल, आया असेल, हे त्यांना भरायचं नाही आहे. आणि म्हणून आता ज्यावेळी 5 हॉस्पिटलचं खाजगीकरण करायचं यांनी ठरवलं त्यावेळी Municipal Mazdoor Union, Nurses and Paramedical Staff Union अशा आमच्या संघटनाने पहिली उडी आम्ही त्याच्यामध्ये घेतली. आणि मी पत्रकार बांधवांचे मी आभार मानेन की त्यावेळी चांगली प्रसिद्धी तुम्ही देण्याचं काम केलं. आमचं म्हणणं असं आहे की गरीबातला गरीब जो हॉस्पिटलला जातो, तुम्ही बघा केएमला चला, जरा पहाटे 4 वाजल्यापासून लाईनीमध्ये लोक येऊन बसलेले असतात, नंबर पहिला यावा म्हणून. ते गरीब लोक आहेत, श्रीमंत काय कुठूनही पैसा कसाही त्याचा उपयोग करून तो क्रेडिट कार्ड घेऊन जाईल, डेबिट कार्ड घेऊन जाईल, पैसे भरेल. पण तेवढी गरीब जो आहे या महापालिकेमध्ये म्हणजे मुंबई शहरामध्ये जो झोपडपट्टीमध्ये राहतो, ज्याच्या घरामध्ये कोणी कमवता नाही, तो फक्त महापालिकेच्या हॉस्पिटलवरती अवलंबून असतो. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की ह्या देशामध्ये ह्या देशामध्ये जे राजकर्ते आहेत, जे निर्णय घेतात, जे धोरण ठरवतात, सरकार ठरवतं, मग राज्य सरकार असेल, केंद्र सरकार.
आणि मराठी पण द्या एक. मराठी पण द्या. मराठी असेल तर द्या.
पण माझं तर असं मत आहे की ह्या देशाचा कारभार कोणाकडे पाहिजे, आरोग्यमंत्री कोण असला पाहिजे, तर तो डॉक्टरच असला पाहिजे. भूतानमधला पंतप्रधान 19 साली हा पंतप्रधान डॉक्टर आहे आणि ते पंतप्रधान असून सुद्धा 2 तास.
पकडायचं.